पाऊस आला चिखूल झाला, नदीला आला पूर.
वा वा. मित्रांनो, हे आहे दत्ताभाऊ झुंबडे. हे खूप सुंदर गाणं गातात. तुम्ही त्यांचं गाणं नक्की ऐका. हे बाबळगावचे आहेत, परभणी जिल्ह्यामधील. तर ऐका यांचं गाणं.
पाऊस आला चिखूल झाला, नदीला आला पूर.
वा वा.
पाऊस आला चिखूल झाला, नदीला आला पूर.
खरंच मस्त, खरंच मस्त.
तुळजा भवानी दर्शन दे मला, तुळजा भवानी दर्शन दे मला, तुळजा भवानी दर्शन दे मला.
छान आहे बरं का, छान आहे बरं का. <laughs> मित्रांनो, कसं वाटलं या भावाचं गाणं? ऐका ना, एकदम सुंदर, अप्रतिम लिखाण. आवडलं तर लाईक करा. जय महाराष्ट्र.